नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. राज्यातील राजीनाम्यांच्या मुद्द्यावर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की राजीनाम्याचा अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील असे त्यांनी स्पष्ट केलंय. तर हा अधिकार पूर्णपणे मुख्यमंत्र्यांचा आहे असं बावनकुळे यांनी यावेळी सांगितलंय. तसेच संबंधित पक्षांमधील नेत्यांना, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री आणि अजितदादा यांना तसेच एकनाथ शिंदे यांना त्यांच्या पक्षाचे निर्णय घेण्याचा अधिकार आहे असंही त्यांनी यावेळी नमूद केलंय. त्यामुळे प्रत्येक पक्षाला त्यांच्या अंतर्गत बाबींवर निर्णय घ्यावे लागतात असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी राज्यातील राजकीय वातावरणावर भाष्य केलंय. दिल्लीत राज्याबद्दल अनेक चर्चा सुरू आहेत. मुख्यमंत्री तीन दिवस दिल्लीत होते. मंत्रिमंडळातील मुख्यमंत्र्यांकडून जे सुरू आहे त्यावर मुख्यमंत्री प्रचंड नाराज आहेत. मित्रपक्षांवरही मुख्यमंत्री नाराज आहेत. Maharashtra ची प्रतिमा वाईट होईल अशी परिस्थिती सध्या आहे असं सुळे यांनी म्हटलंय. त्यामुळे मंत्रिमंडळातून काही नेत्यांना डच्चू मिळण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. काही ठिकाणी पुरुषांनीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. यावर बोलताना सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय की पुरुषांनी फॉर्म भरले कसे, यात कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे आहेत त्याची चौकशी करा. निवडणुकीच्या आधी घाईघाईने त्यांनी जास्ती फॉर्म भरून दिलेत, यामागे मोठे षडयंत्र आहे. ज्या कंपनीने फॉर्म भरून घेतले आहे त्याची चौकशी करा. एस आय टी आणि ईडीच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे असंही सुप्रिया सुळे यांनी यावेळी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आमदार धनंजय मुंडे यांच्या जवळचा सहकारी वाल्मिक कराड याचं नाव आल्यानंतर मुंडे यांनी आपल्या कृषी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. मात्र त्यांना आता पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान देण्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संकेत दिलेत. आता धनंजय मुंडे आणि मंत्रिपद यावर केलेल्या विधानासंदर्भात अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिलंय. धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोणीतरी मुंबई उच्च न्यायालयात गेलं होतं. तिथं त्यांनी कृषी क्षेत्रातील आरोपांबाबत क्लीन चिट देण्यात आलेली आहे. इतर बाबतीत अजून न्यायालयीन चौकशी चालू आहे. या चौकशीचा अहवाल आलेला नाही. भविष्यात या चौकशीचे अहवाल चांगले आहे तरच आम्ही धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देण्याबाबत विचार करू असं मी बोलल्याचं स्पष्टीकरण अजित पवार यांनी दिलंय. बीड आणि सांगलीनंतर आता धाराशिवमध्ये तयार होणारा हा तिसरा आका कोण असा सवाल धाराशिवमधील पवनचक्की कंपनीत झालेल्या तोडफोडीनंतर आमदार रोहित पवार यांनी केलाय. रोहित पवारांनी केलंय की एक्स माध्यमातून ट्विट करत या संदर्भातील एक पोस्ट त्यांनी शेअर केली आणि त्यांनी म्हटलंय की Maharashtra त राजकीय आश्रय मिळत असल्याने आकांची साखळी तयार होते.
तर पूर्वी पुण्यात दहशत माजवणाऱ्या एका आकाने पोलिसांच्या नाकावर टिचून थेट धाराशिवपर्यंत मजल मारली आहे. त्याच्या टोळीने धाराशिवमध्ये पवनचक्की कंपनीच्या गाड्यांची तोडफोड करून धुमाकूळ घातलाय आणि कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण देखील केली आहे आणि प्रचंड दहशत माजवली आहे. त्यांच्या दहशतीमुळे कुणी तक्रार करायलाही पुढे येत नाहीये. बीड आणि सांगलीनंतर आता धाराशिवमध्ये तयार होणारा हा तिसरा आका नेमका कोण? या आकाचा नेमका आका कोण आणि गृह खातं या आकाच्या मुसक्या का आवळत नाही? मुख्यमंत्री महोदय, पुलिस की इज्जत का सवाल है, कधी आवळता या नवीन आकाच्या मुसक्या, असं त्यांनी एक्स माध्यमावर ट्विट करत म्हटलंय. महायुती सरकारमधील कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यात बैठकीवरून जुंपली आहे. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी सामाजिक न्याय खात्याच्या काही बैठकांचं आयोजन केल्यानंतर संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त करत त्यावर लेखी स्वरूपात हरकत नोंदवली आहे. त्याला प्रत्युत्तर देताना माधुरी मिसाळ यांनी देखील पत्राच्या माध्यमातून उत्तर दिलंय. त्या म्हणाल्यात की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशनानुसार मी या बैठकांचं नियोजन केलं होतं. शिवाय सामाजिक न्याय खात्याच्या राज्यमंत्री म्हणून मला अशा बैठकांसाठी पूर्व परवानगी घेण्याची गरज नाही, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तर आता यावर संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मद्य घोटाळा प्रकरणी झारखंडमधील पथकाने अमित साळुंके याला अटक केली आहे. अमित साळुंके शिंदे पिता पुत्राचा निकटवर्ती असून तो श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनचा आर्थिक कणा असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. तर संजय राऊत पुढे असंही म्हणाले की मद्य घोटाळा समोर आलाय, त्या व्यक्तीला अटक झाली. असंच कल्याण डोंबिवलीतील घनकचरा व्यवस्थापनाचे साडेआठशे कोटी रुपयांचे कॉन्ट्रॅक्ट नियमबाह्य पद्धतीने एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पुत्रांनी सुमित फॅसिलिटीला दिले आहेत. असे हजारो कोटीचे घोटाळे सुमित फॅसिलिटीच्या माध्यमातून शिंदे पिता पुत्रांनी केलेत, त्यामुळे त्यांची सध्या धावाधाव सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस I T स्थापन करून त्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील संजय राऊत यांनी यावेळी केली आहे. खुर्ची डोक्यात जाण्यासारखं दुसरं काहीही पाप नाही असं वक्तव्य भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलंय. त्याची देशभरात एकच चर्चा सुरू आहे. त्यांचा हा टोला नेमका कोणाला होता याची खरपूस चर्चा सध्या सुरू आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर इथल्या अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाच्या इमारतीचे उद्घाटन सरन्यायाधीशांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. दर्यापूर इथल्या अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाच्या इमारत उद्घाटन प्रसंगी त्यांनी मनोगत व्यक्त केलं. पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडात देशाने खऱ्या अर्थाने प्रगती केलेली आहे. आपला देश प्रगतीपथावर आहे, परंतु या देशात खऱ्या अर्थाने आपल्याला सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण करायची असेल तर राजघटनेप्रती पूर्ण निष्ठा ठेवून राज्यघटनेमध्ये जे अधिकार आहेत त्यांचा समेट घालून या देशातील शेवटच्या नागरिकाला त्याला जलद गतीने कसे मुख्य प्रवाहात सामील करता येईल याचा विचार करणं आवश्यक आहे, असं मत सरन्यायाधीशांनी यावेळी मांडलंय.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज India Marathi.